Bhaktisagar या माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण कोजागिरीविषयी माहिती सांगणार आहे. म्हणजे पहिल्यांदा कोजागिरी कोणी केली, कोजागिरीची उत्पत्ती म्हणजे पहिली कथा मी सांगणार आहे, कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व सांगणार आहे आणि कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करायची हेही सांगणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. कोजागिरीची उत्पत्ती व पहिली कथा मी सांगणार आहे. पुराण कथा सांगते. एकेकाळी एक राजाची राणी खूप धर्मपरायण, दानशूर आणि स्वतःप्रवृत्तीची होती. पण तिचा पती राजा अत्यंत आळशी होता. ना देवपूजा करत असे, प्रजेसाठी काही करत न असे. एके रात्री काय झालं, अश्विन पौर्णिमेला माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमंतीला आली होती. ती विचारत होती, को जागरती म्हणजे कोण जागा आहे का? मग ती राजवाड्यात आली. तिथे तिनं राणीला जागं पाहिलं. ती चंद्रप्रकाशात लक्ष्मी मातेची पूजा करत होती. राणी म्हणाली, हे देवी, माझा नवरा आळशी आहे, पण त्याचं कल्याण हो म्हणून मी जागी आहे. माता लक्ष्मी तिच्या भक्तीने प्रसन्न झाली आणि म्हणाली, आजपासून जो अश्विन पौर्णिमेच्या दिवशी माझं पूजन करून जागरण करेल त्याच्यावर मी सदैव कृपा करीन. त्या दिवसापासून ही रात्र कोजागरी म्हणून ओळखली जाऊ लागली. म्हणजे कोण जागं असेल त्याला लक्ष्मीची कृपा होते. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगायचं म्हणजे त्या रात्री चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. त्याच्या किरणामध्ये औषधी गुण असतात. त्यामुळे या रात्री दूध किंवा शिरा चंद्रप्रकाशात ठेवून घेतल्यास आरोग्यासाठी ते हितकारक ठरते. कोजागिरी म्हणजे भक्ती, जागरूकता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ही रात्र धनधान्य, आरोग्य आणि आनंद प्राप्तीची असते. पहिली कोजागिरी ही त्या धर्मपरायण राणीने केली असे होते. आता कोजागिरीचे महत्त्व, कथा. आता म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, ज्यालाच आपण शरद पौर्णिमा किंवा कोजागिरीची रात्री असे म्हणतात, ही अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या रात्री चंद्र पूर्ण तेजस्वी आणि शुभ मानला जातो. या दिवसाचे महत्त्व म्हणजे या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमंती करत असते आणि ती रा रात्री ती विचारते, को जागरती म्हणजे कोण जागा आहे का, म्हणून त्या दिवसाला आपण कोज काज कोजागिरी म्हणतो. कोण जागं असतं आणि भक्तिभावाने माता लक्ष्मीचे स्मरण करतो त्याच्यावर माता आपली लक्ष्मी प्रसन्न होते.
ही रात्री आरोग्यासाठी आणि औषधी असते, कारण त्या रात्री चंद्रकिरणात औषधी गुण असतात. म्हणून या दिवशी दूध म्हणजे शिरा चंद्रप्रकाशात ठेवून पिण्याची परंपरा आहे. ही रात्री चंद्रदेव, लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू याचं पूजन केलं जाते. आता संध्याकाळी लक्ष्मीपूजन करून दीप लावावा, चंद्राला अर्घ्य द्या आणि शुद्ध दूध चंद्रप्रकाशात ठेवायचं. नंतर मध्यरात्र झाली की ते दूध आपण ग्रहण करायचं. लक्ष्मीमातेची आरती व मंत्र म्हणायचा. मंत्र कोणता? तर ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमो नमः. अजून एकदा मी सांगते, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. आता कोजागिरी पौर्णिमा कशी आपण साजरी करायची? तर त्या दिवशी लक्ष्मीपूजन संध्याकाळी कोण घर स्वच्छ करून रांगोळी काढतात, बरेच ठिकाणी हे करतात. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून त्याची पूजा करायची. फुलं, तुपांचे दिवे, अगरबत्ती आणि नैवेद्य अर्पण करायचा आणि मंत्र म्हणायचा. लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. म्हणजे चंद्रपूजन आणि जागरण करायचं. पौर्णिमेच्या रात्री लोक चंद्रप्रकाशात बसून कीर्तन, भजन, गाणी, आरती करतात. चंद्राला अर्घ्य देतात म्हणजे पाण्यानी व फुलांनी. माता लक्ष्मीला उद्देशून प्रार्थना करतात, हे देवी, आमच्या घरात सुख समृद्धी नांदू दे. आणि कशाचा दूध किंवा शिरा ठेवण्याची परंपरा आहे. त्या रात्री उघड्या आकाशामध्ये दूध, शिरा, आपण जे पदार्थ केलेले आहेत ते ठेवले जातात. चंद्रकिरणात त्या पदार्थावर औषधी प्रभाव होतो असं आपण मानलं जातं. नंतर मध्यरात्री ते प्रसाद म्हणून आपण ग्रहण करायचा. त्या रात्री गप्पा, भजन, खेळ. काही ठिकाणी तर लोक छतावर किंवा अंगणात एकत्र येतात, गाणी गातात, चंद्रप्रकाश, चहा, दूध पितात आणि खूप गोष्टी, गप्पा गोष्टी करतात. काही ठिकाणी तर गायन, वाद्य, भजन किंवा खेळ, खेळ म्हणजे अंताक्षरी, क्वीज होतात. एक कौटुंबिकाचा एक आनंद क्षण असतो तो. कोजागिरी हे फक्त धार्मिक नाही तर कौटुंबिक एकत्र येण्याचा सण आहे. लोक नातेवाईकांना बोलवतात, आनंदात रात्र जागवतात. म्हणजे सारांश म्हणजे कसं आहे की कोजागिरीची रात्र म्हणजे चांदण्यातून येणारी लक्ष्मीमातेची कृपा. ही रात्र भक्ती, आनंद आणि आरोग्यास प्रतीक आहे. तर माझ्या परिवाराकडून सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सर्वांना धनसंपत्ती, सुख, शांती मिळो ही देवाचरणी हीच प्रार्थना.